केंद्र सरकारने अधिसूचना काढून मक्का, कच्चे सूर्यफूल तेल, रिफाईंड मोहरी तेल आणि दूध भुकटीची आयात शुल्क शून्य केली आणि दहा हजार टन दूध भुकटी, पाच लाख टन मक्का, तीन लाख टन कच्चे सूर्यफूल आणि रिफाईंड मोहरी तेल आयातीचा अध्यादेश काढला. हा अध्यादेश मक्का, सोयाबीन, मोहरी व सूर्यफूल उत्पादक शेतकऱ्यांना तसेच दूध उत्पादक शेतकऱ्यांना मारक ठरणार असल्याने जालन्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेने सरकारच्या अन्यायकारक अध्यादेशाची वडीगोद्री येथे होळी करत सरकारचा निषेध व्यक्त केला आहे. यावेळी केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या आयात निर्णयाचा थेट परिणाम दूध, मक्का आणि तेलबियांच्या भावावर होणार आहे. दूध दरासाठी शेतकरी आंदोलन करत असतानाच आयातीमुळे भुकटीची भाव कमी झाली. या निर्णयामुळे दूध दरातही तीन ते चार रुपयापर्यंत घट होणार असल्याने दूध उद्योगात तसेच शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मागील वर्षाचे सोयाबीन अजूनही शेतकऱ्यांच्या घरात पडून असताना केंद्राने घेतलेला हा निर्णय सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना देशोधडीला लावणारा निर्णय असल्याने स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक झाली आहे. जालना जिल्हा हा मक्का उत्पादनामध्ये अव्वलस्थानी असेल. मक्का उत्पादक शेतकऱ्यांना थोडे चांगले दर मिळत असल्याने अच्छे दिन आले होते. मात्र केंद्र सरकारचे वक्रदृष्टी या मक्का उत्पादक शेतकऱ्यांवर पडली आणि केंद्र सरकारने पाच लाख मीटर मक्का आयातीचा निर्णय घेऊन शेतकऱ्यांना अधिकच्या दोन पैशाचे जे स्वप्न होते ते स्वप्न धुळीस मिळवले.
जसं पाऊस गेल्या वर्षीच नव्हता तर दुष्काळ पडला, त्याच्या काय जे आम्हाला देऊ म्हणले घेऊ म्हणले ते काही दिलं नाही. आणि सरकार आमच्या घरात आजही कापूस आहे, सोयाबीन आहे, याला भाव नाही आहे. आणि सरकार पुढे तेलासाठी खरेदी करतं, याच्याकरता करतं म्हणजे हे आमच्या मुळावर सरकार आहे. ह्या सरकारचं आम्ही मान्य करणार नाही, ते काही बी करीन. जसं आमच्या शेतकऱ्याची बाजू घ्यायला पाहिजे, सगळं कर्ज माफ करायला पाहिजे शेतकऱ्यांनी. नाही तर असं जे आपल्याकडे पिकत आहे हे आपलंच इकाना, तर दुसऱ्याचं काय घ्यायचं? अरे आपलंच लेकरू सांभाळायचं, दुसऱ्याच लेकराला काय जीव लावायचं? आपला फायदा करा ना. आणि तुम्ही काय पुढारी झाले आणि काय तुमचे धंदे चोर रे बाबा सारे तुम्ही.
दोन दिवसापूर्वी केंद्र सरकारने तीन लाख टन तेल आयातीचा तसेच पाच लाख मेट्रिक टन मका आयात करण्याचा आणि दहा हजार मेट्रिक टन दूध पावडर आयातीचा निर्णय घेतलेला आहे. तो शेतकऱ्यांच्या विरोधात आहे. शेतकऱ्यांना देशोधडीला लावणारा हा निर्णय आहे. गेल्या वर्षी सोयाबीन अजूनही विकलेलं नाही, शेतकऱ्याच्या घरात पडून असताना परत सोयाबीन तेल, पाम तेल, करडी रिफाईंड तेल आयात करण्याचा जो सरकारने तुघलकी निर्णय घेतलेला आहे त्याचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही तीव्र निषेध करतोय. दूध दराचं आंदोलन सध्या सुरू आहे. गुजरातमध्ये बत्तीस रुपये लिटर दूध असताना महाराष्ट्रात सव्वीस आणि पंचवीस रुपये लिटरनी दूध विकल्या जात आहे. त्यातही आज दहा हजार मेट्रिक टन दूध भुकटे आयात करण्याचा जो केंद्र सरकारने निर्णय घेतलेला आहे तो शेतकऱ्यांना आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांना मारक ठरणारा असल्याने आम्ही या निर्णयाची होळी करून शासनाचा निषेध व्यक्त करतोय.